श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झाली की त्यानंतर प प्रतिपदा तिथीला जो दिवस साजरा केला जातो त्यालाच देवदीपावली असं देखील म्हटलं जातं, ज्याला मोठी दिवाळी असं देखील म्हणतात. हा उत्सव विशेषतः कोकण भागात साजरा होतो आणि या दिवशी खंडोबाच्या देवळात दीपोत्सव असतो. यामागे कार्तिक महिन्यात विष्णू झोपलेले असतात. चातुर्मास संपल्यानंतर देवीदेवतांचे स्मरण करण्याच्या हेतूने हा दिवस साजरा केला जातो. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस म्हणजे प्रतिपदा तिथी ही देवदीपावली म्हणून साजरी केली जाते. तर उद्या असणार आहे वार शनिवार एकवीस नोव्हेंबर. या दिवशी आपल्याला देवदीपावली हा सण साजरा करायचा आहे. आणि बघा काय होतं ना की अश्विन महिन्यामध्ये ज्यावेळेस आपण दिवाळीचा म्हणजेच लक्ष्मीपूजनाचा दिवस साजरा करतो त्या दिवशी काही ना काही कारणास्तव सुतक असेल, मासिक धर्म असेल, पिरियड्स असेल किंवा विटाळ असेल, या कारणांमुळे काय होतं की आपल्याला लक्ष्मीपूजन करणं शक्य होत नाही. त्यामुळे देवदीपावलीच्या दिवशी आपल्याला जे अश्विन महिन्यामध्ये अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन राहिलेलं असतं तर ते आपण या देवदीपावलीच्या दिवशी केलं तरीही माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. तर या दिवशी भक्तांना देवी लक्ष्मीची कृपा आणि ऐश्वर प्राप्त होते असं म्हणतात. या दिवशी स्नानाला, दानाला आणि उपवासाला अतिशय महत्त्व असतं. या दिवशी देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त करून घेण्यासाठी काही प्रभावी असे उपाय केले जातात आणि हा जर एक प्रभावी उपाय तुम्ही या दिवशी केला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व जे काही अडचणी आहेत तर ते दूर होताना दिसून येईल. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी आपल्याला घरामध्ये काही प्रभावी अशा सेवा करायच्या असतात. त्यामध्ये तुम्हाला कनकधारा स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला सर्वात जास्त प्रिय काय असते ते म्हणजे भगवान विष्णूंची केलेली सेवा. देवी लक्ष्मी या त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची खूप जास्त प्रमाणामध्ये सेवा केली जाते. एक वेळेस तुम्ही लक्ष्मीची सेवा कमी केली तरी चालेल, पण भगवान विष्णूंची सेवा ही आपल्याकडनं आवर्जून झाली पाहिजे. त्यामुळे उद्या दिवसभरामध्ये एकदा तरी विष्णू सहस्रनामचं पठण जे आहे तर ते आपल्याला आवर्जून करायचं आहे. विष्णू सहस्रनाम जर पठण करणं शक्य नसेल तर श्रवण तरी तुम्हाला आवर्जून करायचं आहे. आता बघा, आपल्याला हा जो उपाय आहे तर तो देवदीपावलीच्या दिवशी उद्या सकाळीच करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर शत्रू तुमच्या घरी येऊन माफी मागेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी संपेल, अखंड लक्ष्मी घरामध्ये नांदेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी त्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो अडचणी, अडथळे, आजारपण यामध्ये खर्च होऊन जात असेल, लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नसेल, खूप कष्ट करून सुद्धा योग्य प्रमाणामध्ये पैसा हा घरामध्ये येत नसेल, त्याचबरोबर सतत घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद जे आहे तर ते होत असेल, खूप आपल्याला पती पत्नीमध्ये वादविवाद, भांडण होताना दिसतात किंवा मग मुलं जे आहे तर ते आईवडिलांचं ऐकत नाहीत, त्यांच्यामध्ये सुद्धा दुरावा तयार झालेला असतो. आणि ह्याच आपल्या ज्या काही अनेक समस्या आहेत ना, तर त्या सर्व समस्या आपल्या दूर करण्यासाठीच आपल्याला हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, आपल्याला आपल्या घरामध्ये या दिवशी आंब्याच्या झाडाचं पान जे आहे तर ते आणायचं आहे. देव दीपावलीच्या दिवशी आंब्याचे पान अतिशय शुभ आणि दिव्य मानले जाते. या दिवशी आंब्याचे एकच स्वच्छ पान घरात आणून सांगितल्या पद्धतीने जर तुम्ही उपाय केला तर नक्कीच तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतील. मग त्या इच्छा तुमच्या धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीची असेल, मुलांच्या शिक्षण किंवा नोकरी संबंधीची असू शकता, गुरा घरामध्ये सुख, शांती, समृद्धी जे आहे तर ते टिकून राहावी यासाठीचे असू शकतात. तुमची कोणती इच्छा असू शकते तर ती इच्छा तुमची नक्कीच पूर्ण होईल. तर आता आंब्याच्या झाडाच्या पानाचा हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. तर काय करायचं आहे, या दिवशी सकाळी लवकर उठायचं, त्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे, आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर सूर्योदयानंतर सहा ते आठ वाजायच्या मध्ये तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सकाळी आठ वाजायच्या अगोदर शक्य असेल तर अतिशय उत्तम, पण नाहीच शक्य तर मग तुम्ही दहा वाजायपर्यंत देखील हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता बघा, ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो ना, त्यावेळेस आपला त्यावरती पूर्ण भक्ती, विश्वास आणि श्रद्धा असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे विश्वास ठेवून उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर तुमच्या जवळच्या मंदिरातील किंवा घरासमोरील आंब्याच्या झाडावरून एक स्वच्छ, ताजं आणि जर तुटलेलं पान ऑलरेडी असेल तर ते पान तुम्हाला घेऊन यायचं आहे. लक्षात ठेवा, पान तोडताना झाडाला हात जोडून परवानगी घ्या. हे देवा, हे निसर्गदाते, माझ्या घरातील वाईट ऊर्जा दूर व्हावी आणि असं मनातल्या मनात म्हणून तुम्हाला त्या झाडाचं पान जे आहे तर ते तोडून घ्यायचं आहे. आंब्याच्या पानांना विशेष महत्त्व दिलं जातं. पौर्णिमेच्या दिवशी आपण प्रत्येक पौर्णिमेला जर तुम्ही आंब्याच्या झाडांचे माळ आपल्या घराला लावली तर बघा घरामध्ये देवी लक्ष्मी ही प्रवेश करते. खूप महत्त्व असतं आंब्याच्या झाडाच्या पानांना, त्यामुळे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर अगोदर काय करायचं, हे पान घरात आणायचं, ते पान पाण्यात किंवा थोडंसं गंगाजल किंवा साधं पाणी शिंपडून व्यवस्थितपणे शुद्ध करून घ्यायचं आहे, व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. आता आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर देवघरासमोर आपल्याला एक छान दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्या पानावरती तुम्हाला एक स्वास्तिकचं चिन्ह काढायचं आहे. ते हळदीच्या साहाय्याने किंवा कुंकवाच्या साहाय्याने काढलं तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला हे पान आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळेस जप करायचा आहे. आता हे पान घराच्या मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला ठेवा. दरवाजाच्या वरच्या भागात किंवा बाजूला ठेवले तरी सुद्धा चालेल. अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला जिथे शक्य होत असेल तिथे दरवाजाचा आपला आतला भाग म्हणजे घराचा आतला भाग जो असतो तर तिथे एखाद्या लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधून ठेवू शकतात किंवा डायरेक्टली ठेवण्यासाठी जागा असेल तर डायरेक्टली ठेवू शकतात. कोणत्याही साईडला तुम्ही ठेवू शकतात. आणि पान ठेवत असताना परत मनामध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पान ठेवून शांतपणे तिथे मनोकामना मांडा की माझ्या घरातील दारिद्र्य दूर व्हावे, अडथळे दूर व्हावेत, शत्रूंचा त्रास संपावा, मनातील इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी आपल्याला प्रार्थना करायची. हे पान सात दिवस घरात असेच राहून द्या. म्हणजे आता उद्या शुक्रवार आहे तर पुढच्या गुरुवार किंवा शुक्रवारपर्यंत हे पान तसंच राहून द्यायचं. त्यानंतर सात दिवस पूर्ण झाल्यावर ते पान मातीमध्ये पुरून टाका किंवा झाडाच्या खालच्या बाजूला हलक्या हाताने ठेवून या. कचऱ्यात टाकू नका, हे शुभ मानले जात नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने काय होईल तर घरात सुख शांती वाढते, वाईट ऊर्जा आणि नकारात्मकता दूर जाते, पैशांचा अडथळा कमी होतो, मनातील इच्छेला गती मिळते, वाद, तणाव, शत्रूंची बाधा कमी होते. असा हा प्रभावी उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. तर असा हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, अडथळे दूर होतील आणि देवी लक्ष्मीची अखंड कृपा ही नक्कीच आपल्यावरती होईल. करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.